श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
धाराशिव जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या एकशे एकसष्ट टक्के पाऊस, बेचाळीस मंडळात अतिवृष्टी, जनजीवन विस्कळीत. जुलै तसंच ऑगस्टमध्ये झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा निधी. आणि तुळजापूर इथं शारदीय नवरात्र महोत्सव.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
धाराशिव जिल्ह्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे जिल्ह्यात मोठी हानी झाली आहे. जिल्ह्याची पावसाची वार्षिक सरासरी सहाशे तीन पूर्णांक दहा मिलीमीटर इतकी असताना यंदा तब्बल नऊशे त्र्याहत्तर मिलीमीटर पाऊस म्हणजे सरासरीच्या एकशे एकसष्ट टक्के इतका पाऊस पडला. या पावसानं शेतकरी, नागरिक, पायाभूत सुविधा, पशुधन आणि दैनंदिन जीवन विस्कळीत झालं होतं. पुरामुळे जिल्ह्यातल्या आठ नागरिकांचा मृत्यू झाला, चारशे सहा जनावरं दगावली, जवळपास तीन हजार दोनशे घरांचं नुकसान झालं. प्रशासनाकडून एक हजार सातशे एक्क्याऐंशी कुटुंबांना प्रत्येकी दहा हजार रुपयांची तातडीची मदत करण्यात आली. एकवीस सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती निर्माण होऊन शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. चार लाख एकोणपन्नास हजार सहाशे एक्क्याऐंशी हेक्टर क्षेत्र पुराच्या पाण्यानं बाधित झालं. ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची देखील हानी झाली. अनेक ठिकाणी रस्ते, पूल, तलाव, विजेचे खांब यासह शासकीय इमारतींचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अतिवृष्टीमुळे परंडा, भूम, वाशी आणि कळंब तालुक्यात अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. पूरग्रस्त भागात कोणत्याही गावामध्ये साथरोग उद्रेक झालेला नाही. आरोग्य विभागाकडून दैनंदिन सर्वेक्षण करून जलजन्य आणि कीटकजन्य आजारांचे रुग्ण शोधून उपचार करण्यात आले. जिल्हा परिषदेत चोवीस तास नियंत्रण कक्ष कार्यरत आहे. स्थलांतरित नागरिकांची नियमित आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. दोनशे अडोतीस पाणी स्रोतांची शुद्धीकरणासाठी तपासणी करण्यात आली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष यांनी पूरग्रस्त गावांना भेट देऊन आरोग्य विभागाच्या कामाचा आढावा घेतला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परंडा तालुक्यात पूरबाधित करंजा गावाच्या शिंदे वस्ती आणि करळे वस्तीला भेट देऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. वस्तीतील नागरिकांशी संवाद साधून झालेल्या शेतीच्या आणि मालमत्तेच्या नुकसानीची त्यांनी माहिती घेतली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही परंडा तालुक्यात देवगाव इथं नुकसानीची पाहणी केली. अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे अडचणीत सापडलेल्या माणसाला उभं करण्याचं काम करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. धाराशिव जिल्ह्यात जुलै तसंच ऑगस्टमध्ये झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून शासनाकडून एकशे एकोणनव्वद कोटी साठ लाख सदुसष्ट हजार रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. एकावन्न कोटी अठ्ठावीस लाख सत्त्याण्णव हजार रुपये रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी पोर्टलवर अपलोड करण्यात आली आहे. जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे उभ्या राहिलेल्या संकटाच्या काळात शासकीय मदतीबरोबरच अनेक स्वयंसेवी संस्था आणि दानशूर व्यक्ती पूरग्रस्तांच्या मदतीला धावले आहेत. पुरानं बाधित विविध गावांमध्ये अन्नधान्य, किराणा साहित्य, पशुखाद्य आणि जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं.
तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मंदिर संस्थाननं पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एक कोटी रुपये, तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टकडून एकावन्न लाख रुपये मदत जाहीर करण्यात आली. याशिवाय धाराशिव जनता बँकेनंही पूरग्रस्तांसाठी तीस लाख रुपये, प्रगती पतसंस्थेनं दोन लाख रुपये तर वकील नागरी सहकारी पतसंस्थेनं दोन लाख एकावन्न हजार रुपयांची मदत दिली आहे. तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मातेचा शारदीय नवरात्र महोत्सव उत्साहात पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. मंदिर समितीचे अध्यक्ष तथा धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या हस्ते आणि तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या उपस्थितीत घटस्थापनेनं या महोत्सवाची सुरुवात झाली. यावर्षी या शारदीय नवरात्र महोत्सवादरम्यान प्रथमच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून गर्दीवर नियंत्रण ठेवण्यात आलं. नवरात्र महोत्सवादरम्यान विशेष पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. विजयादशमीच्या दिवशी तुळजाभवानी देवीचा पारंपरिक पद्धतीनं सीमोल्लंघन सोहळा पार पडला. देवीची मूर्ती एकशे आठ साड्यांमध्ये गुंडाळून अहिल्यानगरच्या भिंगार इथून आलेल्या मानाच्या पलंग पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनानिमित्त धाराशिव इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झालं. प्रारंभी त्यांच्या हस्ते स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. नीती आयोगाच्या आकांक्षित जिल्हा कार्यक्रमात धाराशिव जिल्हा देशात तिसऱ्या क्रमांकावर आला आहे. विशेषतः कृषी आणि जलसंपदा क्षेत्रात अव्वल स्थान मिळवल्यामुळे जिल्ह्याला सहा कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी मिळाला असून या अभियानाअंतर्गत जिल्ह्याला कांस्य पदक प्राप्त झालं ही आपल्यासाठी अभिमानाची बाब असल्याचं सरनाईक यावेळी म्हणाले. याच कार्यक्रमात स्वस्थ नारी सशक्त परिवार या महत्वाकांक्षी मोहिमेचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.